आज मराठा समाजातील तरुण, कित्येक तरुण बेरोजगार आहेत.
राजू नवघरेची काय काय मुख्य मागणी आहे? काय
पाहिजे सरसकट आरक्षण मराठा समाजाला भेटलं.
मध्ये आरक्षण भेटलं पण ते मराठा समाजाचं आरक्षण टिकलं नाही.
आपल्याला मराठा आणि मुस्लिम आरक्षणासाठी निश्चित आपल्याला पक्षाचं आपलं काहीतरी धोरण स्वीकार.
राजू नवघरे यांनीही विधानभवनाच्या पायऱ्यांवर आंदोलन केलं आहे.
जो स्वतः शेतकरी आहे त्याला कुणबी म्हणतात, त्यामुळे आम्ही कुणबी आहोतच.
मराठा समाजाचा माणूस आपण आपल्या गावामध्ये गावठी काम, काम करतो, आपण सगळ्या समाजाच्या माणसाला घेऊन चालतो. आपल्या जीवावर अठरा पगड जातीचे लोक जगतात, ते सुद्धा आपल्याला सगळ्या सुखादुखात आपल्या सोबत असतात आणि आपणही त्यांच्या सोबत असतो. पण आपल्याही आता शेतकऱ्याच्या पोराला वाटायले की आपले पोरं आरक्षणाच्या माध्यमातून असू द्या, कुठेतरी डॉक्टर झाले पाहिजे, कुठेतरी इंजिनियर झाले पाहिजे.
पण महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला पहिल्या संदर्भात पहिल्या दिवशी आपण सर निवेदन दिलं, फॅक्स केलं आणि स्वतः जाऊनही निवेदन माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनाही दिले.
आपल्याला आरक्षण जे भेटलं, जे शांतता प्रिय पद्धतीने आपण जी वसमतला सुरुवात केली आणि त्या वसमतचं रूपांतर महाराष्ट्रभर पसरलं, देशभर पसरलं आणि आपल्याला आरक्षणही मिळालं. पण हे आरक्षण टिकण्यासाठी जे संसदेमध्ये एक मांडणी पाहिजे, ती मांडणी करण्यासाठी तुम्ही आम्ही सगळेजण मिळून आपल्या लोकप्रतिनिधीला तर सगळे खासदार तिथे आहेत त्यांना तर विनंती करूतच, पण जिथं जिथं म्हणून जे जे काही आंदोलन होतील तिथं राजकारणाच्या पलीकडे जाऊन, त्या चौकटीच्या पलीकडे जाऊन कोणत्याही लोकप्रतिनिधित्व न सांभाळता आपल्याला जी जी वेळ आंदोलनाच्या माध्यमातून जर उद्या आली तर त्याच्यासाठी आपण रस्त्यावर उतरून सुद्धा हे आंदोलन मिळवण्याचा प्रयत्न.
निश्चितच मराठा समाजाला जर आरक्षण मिळालं असतं तर त्या आरक्षणाच्या माध्यमातून आम्ही तिथं आमचे लेकरं बाळ शिकले असते, आम्ही त्या माध्यमातून कुठं ना कुठं इंजिनिअरिंग, कुठं ना कुठं एमबीबीएस ला लागलो असतो.
आपल्याला मराठा आणि मुस्लिम आरक्षणासाठी निश्चित आपल्याला पक्षाचं आपलं काहीतरी धोरण स्वीकारावं लागेल. जो समाज कधी एकरावर होता, शंभर शंभर एकरावर होता, तो आज गुंठ्यावर आलाय. जो मराठा समाज सगळ्या जाती धर्माच्या लोकांना घेऊन चालायचा तो आज त्यांच्याच पोरं, त्या लोक पोराला सुद्धा मराठ्याच्या आरक्षणाची तिथं काहीतरी गरज वाटत आहे.
मराठा समाजामधून येतो, जो मराठा समाज बहु बहुसंख्येने या महाराष्ट्रामध्ये आहे. आज मागच्या काळामध्ये आरक्षण भेटलं पण ते मराठा समाजाचं आरक्षण टिकलं नाही. मी सगळ्याला अध्यक्ष महोदय आपल्या मार्फत विनंती करतो, सत्ताधाऱ्यांना आणि विरोधकांनाही सगळ्यांना मी विनंती करतो की आपण जे कोर्टामध्ये आपलं जे प्रकरण थांबलेलं आहे आरक्षणाचं, त्यासाठी यातल्या सभागृहातील जास्तीत जास्त सगळ्यात मंडळीनं तिथं उठाव केला पाहिजे आणि त्या बाबतीमध्ये काम केलं पाहिजे.
आरंभ है प्रचंड, मस्तकों के झुंड आज जंग की घड़ी की तू गुहार।
त्याच्या बाबतीमध्ये आता काही जण बोलले, प्रत्येकाला पक्ष असते, प्रत्येकाला जात असते, प्रत्येकाला धर्म असतात, प्रत्येकाला विचार असतात, त्या विचारानं ते त्याच्या पद्धतीने काम चालत असते. पण ज्यावेळेस समाजाचा विषय येतो त्यावेळेस कोणताच पक्ष नाही, कोणतीच जात नाही, कोणताच विशेष नाही. तुम्ही आम्ही एका कुटुंबातील आहोत, त्या कुटुंबाला न्याय देण्यासाठी तुम्ही आम्ही सगळेजण इथे. कोणी बोलतो ते सरळ बोलतो, कोणाच्या बापाला भिवून बी बोलत नाही. सभागृहात सुद्धा सगळ्यांना ऐकलं असेल तुम्ही, ऐकलं ना सगळ्यांना? मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण द्या म्हणून पण बोललो आणि सगळ्या बाबतीमध्ये रोज बोलतो. आतापर्यंत सभागृहामध्ये तीन बोललो, व्हिडिओ तिथं टाकायसाठी बोललो नाही. निवडणुकीला जेव्हा उभं टाकतो त्यावेळेस पंधरा वेळेस निवडून आलो, या लोकांना निवडून दिलेले, समाजानं मोठं केलंय, त्या समाजासाठी सुद्धा आम्ही जागृतपणे राहतो. ज्यावेळेस आमदार होतोय माणूस केव्हा सभासदाचा सभागृहामध्ये जाते, ते कोण्या जातीचा कोण्या पक्षाचा नसतो. पण मी स्वाभिमानाने सांगतो की मी मराठा समाजाचा आहे, त्या कुटुंबात जन्मलो आणि त्यांच्यासाठी काम करणार. आज आपण तिथं कुठं गुन्हे दाखल होत असतील तर एक नंबरला मी प्रतिनिधी म्हणून माझं स्वतःचं नाव द्यायला तयार आहे. पण पण लोक घडवीत असताना चार लोक जमले की तिथं स्पिरिट घडून आणवायचं नसतंय, त्या लोकांना योग्य वळण देण्याचं सुद्धा काम तुम्हाला आम्हाला करावं लागत असतंय. आज तरुण पोरं येतं, आम्ही म्हणलं नाही नाही आता चला आपल्याला त्यानं मारले, आपल्या माणसाला मारले, आपण एष्टा फोडू. एष्टा फोडून काय होते? रास्ता रोको करून काय होते? तुमचे आमचे माणसं तिथं ढोरं घेऊन आता तिथं वसमतला येतात, तुमचे आमचे माणसं दवाखान्यामध्ये येतात, तुमचे आमचे माणसं तिथं काही ना काहीतरी आपले हळदीचे पोते घेऊन वसमतला विकायला येतात. आधीच पाऊस पडना, तुमच्या आमच्या याला सुद्धा संविधानिक मार्गाने ज्या पद्धतीने तुम्ही बोलले त्या पद्धतीनं संविधानिक मार्गाने त्याला तिथं त्या मोर्चाला वळण द्यावं लागणार असते. मागच्या दीड दोन महिन्यापासून जे मनोज जरांगे पाटलानं उपोषण सुरू केलेले त्या उपोषणाला माझा पूर्णतः पाठिंबा आहे. वसमत विधानसभा मतदारसंघाचा प्रतिनिधी म्हणून आणि ज्या समाजामधून मी मोठा झालो, ज्या समाजानं आम्हाला मोठं केलेलं आहे त्या समाजाच्या माध्यमातून मी सांगतोय की माझ्या हिंगोली जिल्ह्यामध्ये एक हजार एकोणसत्तर प्रमाणपत्र कुणबी समाजाचे सापडलेले आहेत. त्यानुसार आम्ही कुणबी आहोत हे सिद्ध झालेले. त्यामुळे मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं ही माझी स्पष्ट भूमिका आहे.
राजू नवघरे काय काय मुख्य मागणी आहे?
मराठा समाजाला आरक्षण भेटलं पाहिजे, सरसकट आरक्षण मराठा समाजाला भेटलं पाहिजे.
पहिल्या दिवशी आमदारांनी गांधी पुतळ्याजवळ आंदोलन केलं, त्यानंतर काल मंत्रालयातील गेटला कुलूप ठोकलं होतं आणि आज मंत्रालयासमोर जो प्रमुख रस्ता आहे त्यावर या आमदारांनी चक्काजाम आंदोलन केलंय.
कुणबी या शब्दाचा अर्थ असा आहे की जो शेती कसतो, जो स्वतः शेतकरी आहे त्याला कुणबी म्हणतात. तुम्हाला प्रश्न आहे की मराठा समाजामध्ये शेतीशिवाय दुसरा काही पर्याय आहे का? त्यामुळे आम्ही कुणबी आहोतच.
राजू नवघरे यांनीही विधानभवनाच्या पायऱ्यांवर आंदोलन केलं आहे. मराठा समाजाला सरसकट आरक्षण देण्याची मागणी त्यांनी केली.
मंत्रालयाला टाळं ठोकल्यापासूनचा आंदोलनाचा प्रवास ते आतापर्यंत विधान विधानभवनाच्या नागपूरच्या अधिवेशनापर्यंत विधानभवनाच्या पायऱ्यांवरती आंदोलन करण्याचा प्रवास जो आहे तो आमदार निलेश लंके आणि राजू नवघरे या दोघांचाही आहे. खरं तर क्षणा मराठा समाजाला सरसकट ओबीसी मधनं आरक्षण मिळावं, कुणबीमधनं आरक्षण मिळावं ही त्यांची मागणी आहे. आपण राजू नवघरे यांच्याशी बोलणार आहोत.
बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला घटना दिलेली आहे, त्या घटनेच्या माध्यमातून एक आपलं कमिशन नेमण्यात आलं होतं, मागासवर्गीय आयोग, आणि त्या मागासवर्गीय आयोगाने तिथं क्लिअरली सांगितलेलं आहे की मराठा समाज हा बॅकवर्ड आहे, त्यांना अत्यंत आरक्षणाची गरज आहे. आमच्या इथले शेकडो तरुण बेरोजगार आहेत मराठा समाजामधून, त्यांना आरक्षण जर भेटलं तर निश्चित ते समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये येऊन आपली, आपल्या कुटुंबाची आणि निश्चितच आपल्या राज्याची प्रगती त्या माध्यमातून होऊ शकते.
आपणास विनंती करतोय की मराठवाड्यातील हक्काचे मराठा आरक्षण, त्या आरक्षणासंदर्भात सरकारने श्वेतपत्रिका काढावी आणि तेवीसला मराठा व कुणबी म्हणून आरक्षण होते, हैदराबाद स्टेटमध्ये मराठा म्हणून आरक्षण होते. काकासाहेब कालेलकर आयोगाने जो अहवाल सादर केला त्यामध्ये सुद्धा मराठ्याला ओबीसी म्हणून आरक्षण होतं. आंध्र प्रदेशाची निर्मिती झाली आहे, मराठ्यांचा मराठा म्हणून ओबीसी मध्ये समावेश होता. साठला संयुक्त महाराष्ट्र झाला, त्याच वेळेस मराठा मराठवाड्यातील मराठा समाजाला ओबीसी समावेश होणे आवश्यक होते, पण त्यावेळेस ते झालं नाही. मी आपल्या माध्यमातून विनंती करतोय की मराठा समाज हा सगळ्या अठरा पगड जातीच्या लोकांना सोबत घेऊन चालण्याचं काम करत असतो, ते कधीही कोण्या समाजावर अन्याय करत नाही. जर एखाद्या माणसाला जर गावात अडचण आली, मी अध्यक्ष महोदय सरपंच पदापासून काम केलेलं आहे, मी तीन वेळेस ग्रामपंचायत सदस्य म्हणून काम केलेलं आहे. मराठा समाज हा सगळ्या जाती धर्माच्या लोकांना घेऊन चालतो. जर एखाद्या बाकीच्या समाजाला अडचण आली तर सगळ्यात जिथं लवकर जाऊन मराठा समाजाचा माणूस तिथं मदत करण्याचा प्रयत्न करत असतो. इतर मागासवर्गीय बहुजन कल्याण विभाग या माध्यमातून मराठा मराठा समाजाच्या मागासलेपणाच्या सर्वेक्षणासाठी निधीची उपलब्धता करून दिलेली आहे. मी अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून या सभागृहाला आणि या सरकारला सांगू इच्छितो की मराठा समाज हा अत्यंत आजच्या पदस्थितींना एकरावर असलेला हा समाज आज गुंठ्यावर आलेला आहे आणि आज मराठा समाजातील तरुण, कित्येक तरुण बेरोजगार आहेत. चार चारशे दोन दोनशे पोरं प्रत्येक गावामध्ये तिथं त्या माध्यमातून बेरोजगार आहेत.
मराठा समाजाला आरक्षण देण्याचा मुद्दा मागच्या तीन महिन्यापासून चालत आहे. मी आपणा मार्फत विनंती करतोय की मराठा आरक्षण हे टिकणारं आरक्षण सरकारनं दिलं पाहिजे आणि या आरक्षणाचं हे जे भिस्त घोंगडे ते मिटवलं पाहिजे आणि या आरक्षणाचा प्रश्न कायमस्वरूपी मिटला पाहिजे. मराठा समाजाला आरक्षण भेटलंच पाहिजे.